नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा. नमस्कार, क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय दादा तुम्हाला. सीसीवरून खाली या आणि छान छान कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. नमस्कार, thank you so much like done केल्याबद्दल. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. जयप्रकाश, यहाँ से खाना वहाँ हो गया कि नहीं भाभी? हाँ, खाना हो गया, आपका हो गया? नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सीसीवरून खाली कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. मेरा हो गया, आपका हो गया जयप्रकाश भैया? हाँ, मेरा हो गया. अच्छा ठीक है, बाकी क्या हाल चाल है? बीबी बच्चे कैसे हैं आपके? अंतरंगी प्रेमाचे नुकताच उधळले, तूही त्यात मी. कृष्णा, हाय हाय कृष्णा दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कर स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. लाईव्ह कब चलाती हो? कभी टाइम मिलता है तभी चलाती हूँ. मनोज कुमार खंदारे, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. श्री, हाय वहिनी. हाय श्री दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मनोज दादा, लाईक डन. आपण कुठून आहात? सांगोल तालुक्यातून आहे दादा. तुम्ही कुठून आहात? मनोज दादा, तुम्ही कुठून आहात? मी सांगोल तालुक्यातून. आणि जयप्रकाश दादा, भाऊ कुठं गेले वहिनी?
भाऊ गेले भाड्यानं, ट्रॅक्टर गेलाय आणायला गेले. मिस्टर राज, स्वागत आहे मिस्टर राज लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यशवंत दादा, आज वहिनी वेणी घातली का? हो, घातली ना, रोजच घालते, मला आवडते रोज वेणी घालायला. आणि श्री जासूद, नमस्कार ताई. नमस्कार श्री दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लातूरवरून आहात का? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा एका शेतकरी ताईला. Dream bike hi hi dream bike दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री दादा, साडी घालायची हो वहिनी? हो, साडी घालेन. श्री दादा. योगेश दादा हाय म्हणतात. हाय योगेश दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. जय भीम, जय शिवराय. कुठून आहे? खोटं बोलायचं नाही. <laughs> हो, जय जय भीम दादा आणि जय शिवराय दादा. मी सांगोल तालुक्यातून पारेगावातून आहे. तुम्ही कुठून आहे? अमोल दादा, अहो कुठून? सांगोल तालुक्यातून हो. मनोज दादा, आमच्याकडे पण आहे का? काय तुमच्याकडे पण से आहे का? पाऊस आहे का असं म्हणायचं आहे का? नाही आमच्याकडे पाऊस. यशवंत दादा, छान आहे वेणी. Thank you so much Yashwant दादा. तुम्हाला लय वेणी आवडते का? लय केस पण लांब नाही हो, पण असंच. <laughs> सतीश दादा, चांगली कमेंट करा, कमेंट चांगली करा. श्री दादा हाय. गणेश दादा हाय म्हणतायत. हाय गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जासूद, माझे पण चॅनल सब करा. मला फक्त 50 सबस्क्राईब्स करायचे आहेत, कारण मला लाईव्ह टुगेदर करायचं आहे. प्लीज मदत करा. कराल? हो, करणार ना, नक्की करणार, नक्की करणार श्रीदादा, करणार. आणि शिव नाव आहे का तुमचं? बरं बरं, शिवदादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला तुमच्याकडे. वसंत दादा, लाईक केला आहे, thank you. Yogesh दादा हाय म्हणतायत. हाय, बोला बोला, बोलत चला, कमेंट करत चला. आणि अजय दादा, ताई श्री स्वामी समर्थ, लाईक डन झाले. झाले का जेवण ताई? माझी रेसिपीचे चॅनल पण नवीन आहे, तुम्ही मला सपोर्ट का करत नाही ताई? हो, करते ना आशुताई सपोर्ट, वेळ भेटेल तसं करते, भेटेल तसं करते. जिगर जिगर दादा, कमेंट चांगली करा. राजू दादा हाय म्हणतायत. राजू दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. राजू दादा, तुम्ही पण कमेंट चांगली करा राव.
कोणी वाईट आणि फालतू कमेंट करू नका. आपली आई बहीण आहे, खोटे नाही बोलायचे. हो दादा, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. यशवंत दादा, माझ्या पत्नीचे केस 4.5 फूट लांब आहे. मी बरेच वेळा केसाला तेल लावून वेणी देतो, केस लांब आहे. अरे वा, खूप छान काम करता यशवंत दादा तुम्ही. <laughs> माझे पण लांब होते, मी कट केले ना. बाबासाहेब दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आ हे बाबांनो, असली काही कमेंट करू नका. का हो, उघडला का तुमच्याकडे पाऊस? हो का, उघडला की. तुमच्याकडचा उघडला का? कमेंट चांगली करा. होय पांढरे सरस्वती, मी आलेला आहे बस, मी बसमध्ये आहे. कुठंपर्यंत आलाय पांडुरंग दादा तुम्ही? कुठंपर्यंत आलाय? अहो, वाट बघते 12 वाजून गेल्या म्हणून. लाईव्ह चालू करत नव्हते, तुमच्यासाठी केली. माझी कमेंट सोडली. कुठली कमेंट सोडली? नाही ना सोडली, बोलली की. कोणी वाईट कमेंट करू नका, फालतू कमेंट करू नका. आपली आई बहीण आहे, खोटं बोलायचं नाही. याच्यावर हीच कमेंट आली दुसरी. नाही सोडली. फिरून फिरून दम भरला का? हो, दमच भरला. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. कन्नड अजून कसली करायची? काय वाईट आहे काय? हो. अगं बाई, केस कापू नका. नाही नाही, आता नाही कापत. आता कशाला कापते? लहान होते तेव्हा कापायचे, लय वाढ होती ना केसांना. आता नाही कापत आहे. लक्ष्मी बर्डे, स्वागत आहे लक्ष्मीताई लाईव्हमध्ये. बोला जयप्रकाश दादा, बोला. अपना व्हिडिओ गाना अच्छा है. ठीक है, ठीक है. तुम्हाला हे पडणार बरे होते. काय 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 काय? आणि जय महाराष्ट्र ताई साहेब. जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये जवळापर्यंत. बरं बरं, या. तोपर्यंत तुमचे दाजी गेलेत भाड्यानं ट्रॅक्टर घेऊन येतात वापस. या या पांडुरंग दादा, येत आहे 15-20 मिनिटाचा रस्ता आहे आता. आले की या. आता नंतर काय लाईव्ह चालू करायला भेटत नाही. सर्वांनी लाईव्ह. आबाळ भरून आले आहे, पाऊस येईल आता. हो, आबाळ भरूनच आले, आता काय करायचं? जय भीम दीदी, जय भीम. धीरज दादा, जय भीम. स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. बोला धीरज दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. ओके, हां, या तोपर्यंत या, काय हरकत नाही.
चलिए. शरद सूर्यवंशी, जय आदिवासी ताई, जय आदिवासी. कुठले आहे तुम्ही? धीरज दादा, सांगोल तालुक्याची आहे मी. तुम्ही कुठले? तुम्ही कुठले आहात धीरज दादा? बोला, बोलत चला सर्वांनी. ओके म्हणतात पांडुरंग दादा. स्वागत आहे सर्व दादांचं, ताईंचं. 80 मेंबर आहेत CC वरती आणि आपल्याला फक्त 10 लाईक. काय राव. कुमार, ननकू कुमार, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. बोला बोला, बोलत चला. CC वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला. माझी कमेंट रेड करा, हाईड करा का रेड करा. माझी पत्नी शेतात माझ्यासोबत काम करते, गाईचे दूध काढते, बैलगाडीत शेतातून चारा आणते. हो का? आणि पंकज दादा म्हणतात, तुम्ही कुठून आहात? सांगोल तालुक्यातून आहे पंकज दादा, तुम्ही कुठून आहात? विद्याताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार सरस्वती ताई, झालं का जेवण? हो, आत्ताच जेवण झाले. आपले एक सबस्क्रायबर भेटाय येणार आहेत विद्याताई आपल्याला. आपण पण आता तुमच्या करायला लागलो. <laughs> स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. विद्या, कशा आहात तुम्ही? लाईव्हला यायला भेटत नाही, वाईट नका मानू बर का. आणि किती म्हशी आहेत? एकच म्हैस आहे. सांगलीवरून अभि, स्वागत आहे. अभिवरून, अभि दादा, सांगलीवरून स्वागत आहे तुमचं. बोला प्रसाद दादा, साडी गुलाबी शोभली तुला हा मराठी सॉन्ग केला होता ना. आणि ताई, तुझी डीपी ठेवलाय ना, तो साडी ब्लाऊज घालून उद्या लाईव्ह करा, त्यामध्ये तुम्ही एक नंबर दिसता, ब्युटिफुल दिसता ताई साहेब. Thank you so much Prashant दादा. नक्की नक्की. म्हैस वाहून जाईल. कशाला वाहून? ते तळ आहे, ती काय नदी वय वाहून जायला? तुमच्या आणि कॅनलमध्ये आहे काय? <laughs> नाही जात. आणि पंकज दादा, म्हशीचे दूध ते काय माहीत नाही मला, काय माहिती नाही. आणि शुभांगी हाय म्हणते. शुभांगी ताई हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. अभिजित दादा, येताय का कधी तुम्ही सांगलीमध्ये? नाही हो, काय प्रसंगच नाही येत, कशी येणार? आणि रामराजे दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जनार्दन दादा, जनार्दन दादा हाय म्हणतायत. हाय जनार्दन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done, thank you so much. बरेच मेंबर आहे CC वरती आणि 15 लाईक, असं नका करू. सर्वांनी CC वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट नवीन असाल तर, आणि सपोर्ट करत चला एका शेतकरी ताईला. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला. फेस दाखवा, दिखाइए, देखो देखो, फेस देखो. फेस देखने में क्या है, फेस तो बहुत. <laughs> बोला बोला बोलत चला. सीसीवरच्या खाली या. कान किती टोचले आहे, किती टोचत असतात, किती दुखत असेल ताई. काय करायचं, लई नटायची हौस आहे तुमच्या ताईला <laughs> म्हणून. आणि प्रसाद दादा, ताई उद्या लाईव्ह टायमिंग सांगा जरूर, लाईव्ह करीन तुझा तो लुक बघायसाठी. खरंच त्या साडी ब्लाऊजमध्ये एखाद्या हिरोईन सारखी दिसते तू. खरंच मला खूप आवडलेला आहे तो लुक. Thank you. प्रयत्न करीन, प्रयत्न करीन. शेतात काम नसलं ना, नक्की आवरून जय लाईव्ह घेईन मी. ठीक आहे. आणि अभिषेक दादा, अच्छा है क्या? अच्छा है, फेस अच्छा है क्या? आणि श्रेयश, श्रेयश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला पटपट. हाय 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 हाय, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. यूट्यूब चॅनल कोकण पिले लाईव्ह. ओके, करते करते, एक मिनटं. अरुण अकोली, बोला अरुण दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वजण नवीन आहात माझ्या चॅनलवरती. बहुत अच्छा है तुम्हारा. क्या अच्छा है खापरे, रामदास खापरे दादा, क्या अच्छा है? अच्छी अच्छी कमेंट कर दीजिए, ठीक है. मेरी प्यारी, मेरी प्यारी क्या? आपकी मेरी प्यारी है मैं? नहीं नहीं, ऐसी बात कोई नहीं है. पांडुरंग दादा, बहुत प्यार करते हैं तुमको सोनम. होय होय, वहिनी दानक्यानं बडवत्याल्या. आणि रामदास खापरे दादा, खेत में क्या कर रही हो? ये देखो, ये अपनी भैंस है, उसको बांधने के लिए आई थी खेत में. सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. हमारी सरस्वती, वाईट कमेंट वाचू नको. नाही वाचत. सरस्वती ताई, मला पण काम असतं. सकाळ मुलांचं आवरायचं, घरातलं आवरायचं, नंतर मुलांना शाळेत सोडायचं, परत घरी रिटर्न येऊन परत 1:30 वाजता त्या तिथून जेवण करायचं, मग परत माझी 2:30 वाजता लाईव्ह असते. हो, बरोबर आहे विद्याताई, पण काय करायचं. रामदास खापरे, कुठून बोलत आहात? मग हिंदी कशाला बोलता रामदास दादा, मराठी येऊन सुद्धा. लाईव्ह असते 5:30पर्यंत. अरे बापरे, भरपूर टाईम चालू केलाय तुम्ही विद्याताई. आता लवकर मॉनिटाईज होत आहे चॅनल, आता काय खरं नाही. मोनाली चव्हाण, जेवण झालं का? हो मोनाताई, झालं. तुमचं झालं का? आता बाय सर्वांना, रजा घेते. विशाल पाटोळे, ताई तुम्ही कुठून बोलत आहात? लाईव्ह जनरल वेळ आहे तर ठीक आहे, ठीक आहे. सांगोल तालुक्यातून घेतली आता. ठीक आहे, बाय सर्वांना. Thank you so much.